आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शहराची रखडलेली पाणीपुरवठा योजना व्हावी यासाठी सर्वपक्षीय कृती समिती निस्वार्थपणे शांततेत आणि लोकशाही मार्गाने आंदोलन करत आहे. यामध्ये कोणतेही राजकारण नाही अथवा श्रेयवादही नाही. या योजनेची जबाबदारी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्यावर असताना योजनेला मंजुरी मिळवून देण्याऐवजी ते आंदोलकांवर टीका करत आहेत, हे खेदजनक असल्याचा टोला कृती समिती अध्यक्ष प्रफुल्ल पाटील आणि राजू आवळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. आमदार यड्रावकर यांनी एका कार्यक्रमात कोणाच्या सांगण्यावरून आणि कोणी उपोषणाला बसलं म्हणून योजना मंजूर होत नाही अशी टीका आंदोलकांवर केली होती. त्यावर आता कृती समितीने पत्रकार परिषदेतून या टीकेला प्रत्युत्तर दिलंय.
समितीमार्फत कुरुंदवाडच्या पाणीपुरवठा योजनेचा आज 37वा दिवस आहे. 37व्या दिवशी सुद्धा बेमुदत साखळी उपोषण चालू आहे आणि हे उपोषण कृती समिती ठिकठिकाणी सर्व प्रशासनाला, त्याचबरोबर सर्व राजकीय लोकांना, मंत्रिमंडळातील लोकांना भेटून हे त्यांना विनंती करत आहे की या योजनेसाठी आपण लवकरात लवकर प्रशासकीय मान्यता घ्यावी आणि कुरुंदवाडच्या ज्वलंत पाणी पुरवठ्याचा प्रश्न लवकरात लवकर निकालात काढावा, त्यासाठीच हे उपोषण चालू आहे. आणि मी असं बोलतो की जोपर्यंत प्रशासकीय मान्यता मिळत नाही तोपर्यंत हे उपोषण चालूच राहील. त्यासाठी अजूनही इथल्या लोकप्रतिनिधींनी ज्यांनी ज्यांनी आम्हाला शब्द दिलाय त्यांनी विनंतीपूर्वक कृती समितीमार्फत विनंती करतो की त्यांनी हा प्रशासकीय मान्यतेचा विषय लवकरात लवकर घेऊन कुरुंदवाडचा ज्वलंत पाणी प्रश्न सोडवावा आणि जनतेला स्वच्छ व मुबलक पाणी द्यावे ही विनंती.
2 दिवस झालं कलेक्टरांच्याकडे तुम्हाला बोलवून आलं होतं, त्या बैठकीमध्ये काय झालं आणि त्यानंतर परत तुमची भूमिका काय असणार?
जिल्हाधिकाऱ्यांना कडनं आम्हाला बोलवून आलं त्यावेळी आम्ही जाऊन त्यांना भेटलो आणि त्यांना कुरुंदवाडचा पाणी प्रश्नाची पूर्ण माहिती, पूर्ण अहवाल असा आम्ही त्यांना दिलेला आहे. त्यांनी तो अहवाल निरीक्षण करून आम्हाला सकारात्मक बाजूने हा लवकरात लवकर प्रश्न सोडवला जाईल असे सांगितलेलं आहे.
आमदारांनी पाण्यावरून राजकारण करत आहेत, आज तुमच्यावर त्यांनी टीका करतात, तुम्ही त्याला उत्तर दिलेलं आहे. नेमकं काय यामध्ये व्हायला लागलं? आमदारांनी माहिती पूर्ण घेतलेली नाही का आश्वासन चुकीचं दिलेलं आहे?
आता ते किती झाले तरी लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी कुणाचं ऐकून काय सांगावं याच्यापेक्षा कुरुंदवाडची जनता, कुरुंदवाडच्या जनतेला स्वच्छ व मुबलक पाणी कसे मिळेल यासाठी जरूर राजकारण करावं. आणि आज तरी कृती समिती मार्फत मी असं सांगतो की कृती समिती पाणी प्रश्नात कधीही राजकारण करणार नाही.
यावेळी तानाजी आलासे, जितेंद्र साळुंखे, राजू बेले, पिंटू शेख, अर्शद बागवान आदी उपस्थित होते.